रामकृष्ण हरी माऊली. चाले हरिनामाचा गजर, विठू माऊली विठू माऊली, निघाली पाऊले वारी करुण सुखावली, बहीण चंद्रभागा भेटीन भारावली. अवघी पंढरपूर नगरी भक्तांनी गजबजली, हे विठुराया तूच सखा तूच माय माऊली. रामकृष्ण हरी माऊली. कसे आहात? विठुरायाच्या कृपेने तुम्ही सर्वजण सुखी, समाधानी, आनंदी, विशेष म्हणजे निरोगी असाल अशी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ सुरू करूयात, पण त्या अगोदर तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. येत्या रविवारी म्हणजेच 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. या एकादशीनिमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी कित्येक भाविक भक्त कितीतरी दिवस अगोदर पायी वारी करत चालत जाताना दिसून येतात. या वारीमध्ये एकोपा दिसून येतो. यात वयस्कर माणसासोबत तरुणाईसुद्धा रामकृष्ण हरी आणि टाळ मृदुंगाच्या तालावर थिरकताना आणि नामात दंग होताना दिसून येते. ह्या वारीचं शब्दात वर्णन करणं शक्य नाही, तरीही वारी म्हणजे उत्साह, वारी म्हणजे आनंद, वारी म्हणजे स्वर्गसुख. या वारीची सुरुवात किंवा या वारीची परंपरा कशी सुरू झाली माहिती का आपल्याला? काही जणांना माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल. चला तर जाणून घेऊयात या वारीची परंपरा या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. वारीची परंपरा ही अनेक शतकांपासून चालत आलेली आहे. या वारीबद्दल अनेक आख्यायिका सुद्धा प्रचलित आहेत. सर्वात प्रचलित मतानुसार संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे प्रत्येक आषाढ आणि कार्तिक महिन्यात विठ्ठलाची पायी वारी करत असत आणि यांच्यापासूनच या वारीला सुरुवात झाली असंही मानलं जातं. त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांनी या वारी परंपरेला व्यापक स्वरूप दिलं. भागवत धर्माची पताका हाती घेऊन सर्व जाती धर्मांना एकत्र आणलं. संत नामदेव महाराजांनी या वारीला मोठं प्रोत्साहन दिलं. ही वारी महाराष्ट्राबाहेर पोहोचवली. संत नामदेव महाराजांनी आपल्या अभंगातून वारीचे महत्त्व आणि विठ्ठल भक्तीचा महिमा सर्वदूर पोहोचवला. संत ज्ञानेश्वर महाराजांनंतर संत तुकाराम महाराजांनी ही परंपरा अखंड चालू ठेवली. त्यानंतर त्यांचे धाकटे बंधू चिरंजीव नारायण महाराज यांनी 1885 साली संतांच्या पादुका पालखीतून नेऊन वारी करण्याची प्रथा सुरू केली, जी प्रथा आजही पाळली जाते. 1820च्या शतकात हैबतराव बाबा आरफळकर यांनी आजच्या वारीचे संघटित स्वरूप निश्चित केले. त्यांनी वारीसाठी दिंड्या, घोडे आणि पालखी यांची व्यवस्था केली. थोडक्यात काय तर वारीची सुरुवात ही कोणत्याही एका विशिष्ट घटनेतून न होता अनेकांच्या भक्ती परंपरेतून आणि संतांच्या योगदानातून झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सोबत कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवत चला आणि असाच सपोर्ट करत राहा. रामकृष्ण हरी.